ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. महत्त्वाची बातमी, महाविकास आघाडीमध्ये अडतीस जागांवरती टोकाचे मतभेद असल्याची सूत्रांची माहिती मिळतेय. त्यातल्या काही जागांवरती तिन्ही पक्षांनी दावा केल्याचंही कळतंय. त्यामुळे आता महाविकास आघाडीत जागा वाटप ही डोकेदुखी वाढवणारी आहे. जवळपास अडीचशे जागांवरती महाविकास आघाडीमध्ये एकमत झालंय अशीही सूत्रांची माहिती आहे. मात्र अडतीस जागांवरचा तिढा कायम आहे अशीही माहिती समोर येते. त्यामुळे या जागांचा तिढा कसा सुटणार, कसा सोडवला जाणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण खास करून विदर्भामध्ये शिवसेना आणि काँग्रेसमध्ये काही जागांवरती वाद आहे, तर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांमध्ये वाद आहेत. त्यामुळे एकूणच एकूण अडतीस जागांवरती सध्या वाद असल्याची एक महत्त्वाची आणि खात्रीलायक माहिती समोर येते. आतापर्यंत अडीचशे जागांवरती एकमत झालंय असंही कळतंय. मात्र काही जागांवरती तिन्ही पक्षांचे दावे आहेत. अशा अडतीस जागा आहेत ज्याच्यावरती टोकाचे मतभेद असल्याचं पाहायला मिळतंय. जिंकेल त्याची जागा हे खरं तर सूत्र ठरलेलं असलं तरी सुद्धा विद्यमान आमदार, सध्याची तिथली राजकीय स्थिती, लोकसभेत मिळालेला वर्चस्व या सगळ्या गोष्टी लक्षात घेत या जागांवरती प्रत्येक जण दावा ठोकतोय. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, अडतीस जागांवरती अजूनही खलबत व्हावी तशी होत नाहीयेत, काय अधिक माहिती?
विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या या प्रामुख्याने जागा आहेत की ज्याच्यामध्ये जवळपास अडोतीस विधानसभा क्षेत्र आहेत की तिन्ही पक्षांचे दावे होत आहेत आणि याच्याच माध्यमातून काल जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये प्रचंड वाद आणि मतभेद नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यामध्ये झाले.
हम्म
आज दुपारी परत एकदा दोन वाजता मुंबईतल्या ट्रायडंट या पंचतारांकित हॉटेलमध्ये महाविकास आघाडीची बैठक होत आहे. या बैठकीमध्ये या अडोतीस जागांच्या बाबत चर्चा होईल असं सांगितलं जातं, पण मुळातच या जागांवर तेढ निघाला नाही तर दिल्ली दरबारी परत एकदा चर्चा होईल असं सांगितलं जात आहे. जर यदा कदाचित तिन्ही पक्षांमध्ये प्रामुख्याने दोन पक्ष म्हणजे उबाठा आणि शिवसेना शिवसेना उबाठा आणि काँग्रेस यांच्यातला जर तिढा सुटला नाही तर कदाचित काही जागांवर मैत्रीपूर्ण लढत व्हावी का या संदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मैत्रीपूर्ण लढत हा सोपा जरी शब्द जरी दिसत असला तर जवळपास दोन्ही पक्षांमध्ये कुणीतरी बंडखोरी करणार आणि डोकेदुखी वाढणार हेच दिसून येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.